2 दिवसापासून या ठिकाणी पाऊस भरपूर प्रमाणामध्ये पडत आहे आणि अनेक नद्या नाले एक झालेले आहेत. या ठिकाणी गोदावरी नदीला देखील पूर आलेला आहे. आपण सध्या या ठिकाणी परभणीच्या गंगाखेड या ठिकाणी आहेत आणि गंगाखेडमधून जी जाणारी गोदावरी नदी आहे ती अगदी तिला पुराचं स्वरूप आलेलं आहे. अगदी दुथडी भरून अगदी पूर्णपणे वाहताना दिसत आहे. आपण सध्या पाहू शकता या ठिकाणी गोदावरीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये पूर आलेला आहे. बघा या ठिकाणी गोदावरीमध्ये अगदी दोन्हीच्या बाजूला अगदी दुथडी भरून गोदावरी पूर्ण वाहताना आपल्याला दिसत आहे. अगदी शेतामध्ये जिकडे बघावं तिकडं पावसामुळं पाणीच पाणी झालेलं आहे. त्यामुळं ज्या नद्या आहेत, नाले आहेत, ओढे आहेत ते पूर्णपणे भरून पूर्ण नदीला येत आहेत, गोदावरीला येतात आणि गोदावरीचं पाण्याचं जे प्रमाण आहे ते पूर्णपणे वाढलेलं आहे. आपण सध्या पाहू शकता की गोदावरीला जे पूर आलेलं आहे त्याचं दृश्य सध्या आपण पाहू शकताय. खूप मोठ्या प्रमाणामध्ये गंगेला या ठिकाणी गोदावरी नदीला पाणी आलेलं आहे आणि ह्या पाण्याचा जो स्रोत आहे, पाण्याचा जो प्रवाह आहे अगदी वाढत चाललेला आहे, कारण पावसाचं प्रमाण कमी होत नाही, अगदी वाढत चाललेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी जे नदी किनाऱ्याचे जे गावं आहेत त्यांना या ठिकाणी सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे, कारण जे गोदावरी तीरावर वसलेली गावं आहेत त्यांना या ठिकाणी धोका असतो, कारण कधी पाणी वाढेल याची शक्यता सांगता येत नाही. पावसाचा जोर अगदी वाढत चाललेला आहे आणि पूर्ण जिकडं बघावं तिकडं पाणीच पाणी सध्या आपल्याला वाहताना दिसत आहे. पूर्ण जे गोदावरी नदी पूर्ण भरून वाहते आणि या ठिकाणी ज्यांची खरंच काही कामं नसतील त्या लोकांनी अगदी घराच्या बाहेर पडू नये. या ठिकाणी रस्ता ओलांडताना किंवा पूल ओलांडताना जर त्यावरून पाणी जात असेल तर तिथं जीव धोक्यात घालून प्रवास करू नये अशी या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे, कारण स्वतःचा जीव हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. कॅमेरामन माऊलीसह मी श्रीमंत खांडेकर, न्यूज महाराष्ट्र 1 चॅनल.